नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आज वाय डी टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत अं, प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रीयान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून मुलं, अं, लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना अं, जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, खूप छान वाटलं.
ओके. सो मॅडम, एक बेसिक क्वेश्चन सुरुवातीलाच येतो, लहान मुलांना शाकाहारी द्यायचं का की मांसाहारी खाणं द्यायचं?
मांसाहारी द्यायचं, हो.
आणि कदाचित ते, अ, तुम्ही पण अम, अ, त्याला चिकनचं सूप वगैरे देतानाचे व्हिडिओज मी बघितलात.
येस, हो.
सो मग काय काय प्रतिक्रिया काय असते?
अ, तसं बघायला गेलं तर असं पर्टिक्युलर काही नाही की तुम्ही शाकाहारीच द्या, व्हेजिटेरियनच द्या किंवा नॉन व्हेजिटेरियनच द्या मुलांना. ज्याचा तुमचा जो घरचा बेसिकली आहार असतो, घरात आपण जे खातो, सो त्या गोष्टी तुम्ही चालू ठेवा मुलांना. व्हेजिटेरियनमध्ये घेतलं तर व्हेजिटेरियनमध्ये पण भरपूर गोष्टी आहेत, प्रोटीन्स त्याच्यात म्हणा, आपण डाळी म्हणू शकतो सगळ्या प्रकारच्या, पनीर येतं, सगळ्या प्रकारचे फ्रूट्स येतात. सो प्रत्येक गोष्टीतनं मुलांना तेवढं पोषक मिळतं. पण जर ज्या घरातलं बेसिक गोष्टी आहेत ते जर नॉनव्हेज खात असतील तर तुम्ही देऊ शकता मुलांना, सूप देऊ शकता, अंड्यामध्ये पण खूप सगळ्या गोष्टी असतात. सो हे जर तुम्ही चालू केलं, पण मुलं जर तुमची खात असतील स्वतःहून तर मला वाटतं ऑफर करायला काहीच हरकत नाही. आधी आम्हालाही असं वाटलं की श्रेयांला चिकन सूप मी सगळ्यात आधी स्टार्ट केलेलं. गावरान कोंबडीचं जे चिकन आहे त्याचं सूप म्हणजे चांगलं असतं ना मुलांसाठी, हाडांसाठी वगैरे, इम्युनिटी पण बूस्ट होते.
बरोबर.
सो मी चिकन सूपनी स्टार्ट केलेलं. मला पण आधी पहिलं वाटलेलं, अगदी श्रेयान सात आठ सात की आठ महिन्याचं होतं तेव्हा मी पहिल्यांदा सूप दिलेलं त्याला.
ओके.
सो मलाही वाटलं की त्याला पचेल की नाही काय नाही, पण डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर बोलले की ऑलरेडी जेव्हा मुलं सिक्स प्लस होतात, सिक्स मंथ प्लस, तेव्हा ते सॉलिड स्टार्ट करण्याच्या केपेबल असतात, म्हणून आपण त्यांना सॉलिड स्टार्ट करतो, ब्रेस्ट फीडवरनं सॉलिडवर येतो.
हो.
मग तेव्हा खाण्याची सुरुवात झाली होती जेव्हा मुलांची, तेव्हा तुम्ही या गोष्टी देऊ शकता. तर मग दिलं तर त्याला खूप आवडलं ते ॲक्च्युली. सो तो डिमांड करायला लागला, त्यानंतर आम्ही जास्त वाढवत गेलो त्याला ऑफनली की चिकन सूप म्हणा, मटन सूप म्हणा किंवा एग्स म्हणा, त्याच्या डाएटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. तर त्यांनी जर नकार दिला असता तर आम्ही नसतं त्याला फोर्स केलं ना खाण्याबद्दल.
ओके, म्हणजे पण त्याला आवडतंय.
हो, त्याला खूप आवडतं.
मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतोय, म्हणजे सॉरी मी तुम्हाला इंटरप्ट केलं. आता श्रावण चालू होता, मग आता गणपती होता, मग अशा वेळेस
बरोबर, हो. अशा वेळेस आपण तर आपल्या घरात बनवतच नाही आपण नॉनव्हेज.
बरोबर.
तर ॲक्च्युली दोन तीन दोन महिन्याचा तर गॅप जातोच, कारण श्रावण, हो, श्रावण नंतर गणपती, गणपतीनंतर नवरात्र, त्याच्यातही आपण हा पित्तरपाठ सुरू होतं.
बर, दिवाळीपर्यंत आपण बनवतच नाही. पित्रपाठ.
सो ह्या गोष्टी मग ह्याला रिप्लेसमेंट आम्ही पनीर देतो, त्याला सोयाबीन देतो. सोयाबीनचं टेक्स्चर ॲक्च्युली त्याला चिकनसारखं वाटतं.
क्या बात आहे.
सो मग सोया पुलाव केला की त्याला वाटतं चिकन राईस बनवला आहे, सो तो चिकन म्हणून खातो. सोया टिक टिक्क्या बनवतो. सो असे रिप्लेसमेंट करत असते त्याला. सो त्याला आवडतं, आवडीने खातो तो.